माझा मुलगा आहे ना, त्याला ना वेगळं काहीतरी करायला आवडतं कायम. तो कधीच एका ऑफिसमध्ये किंवा कधीच एका ठिकाणी कधीच टिकत नाही. म्हणजे मला ना प्रश्न पडतो की हा इतका चंचल कसा? म्हणजे त्याच्या काळात तर मी तो पोटात असताना तर मी प्रचंड देवभक्ती, उपासना वगैरे सगळं केलं होतं, भरपूर केलं होतं. तेव्हा मला वाटलेलं की माझा मुलगा खूप शांत, मी एवढ्या उपासना केल्या आहेत तर त्याला अनुसरून काहीतरी त्याची विचारसरणी असेल. पण तो एकदम विरुद्ध निघाला. आणि त्याला ना वेगवेगळी कामं करायला आवडतात. त्याला लोकांशी म्हणजे त्याच्यापेक्षा वयाने दुप्पट असलेल्या लोकांशी याची मैत्री होते. म्हाताऱ्या लोकांना रस्त्यामध्ये मदत करणे, सगळ्यांना असं एकत्र घेऊन चालणे हे त्याला फार आवडतं. आणि तो असा आहे ना की त्याला कायम असं असतं की मी काहीतरी करू, मी काहीतरी नवीन करू, मी काहीतरी नवीन करू. म्हणून त्याने त्याचा एक ब्रँड काढला बरं का, म्हणजे यूथ ब्रँड आहे तो. तरुण मुलामुलींसाठी त्यांनी त्याचा टी शर्ट्सचा एक ब्रँड काढला. त्याच्यानंतर आता मी जो मग आहे, मी चहा पिती आहे, the drip cartel हे त्याचा ब्रँड आहे. तर हा जो मग आहे हा पण त्याच्या ब्रँडचाच आहे, ज्यातून आज मी कॉफी पिते आहे. सॉरी, मी चहा पित नाही, मी कॉफी पिते आहे. आणि माहीत नाही का, ह्या कपमध्ये कॉफी प्यायला मला फार आवडतं, कारण मला असं वाटतं मी माझ्या मुलाला सदैव आशीर्वाद देत राहते की मी यातून कॉफी पिते आहे. सो मला असं असतं ना कायम की त्यांनी काहीतरी कुठेतरी स्थिर व्हावं, पण कदाचित आहे ना तो स्थिर झाला ना तर तो प्रोग्रेस नाही करू शकत. तो स्थिर होणं हे माझ्या दृष्टीने मला वाटतं की बाकी मुलांसारखं त्यांनी थोडंसं सेटल व्हावं, थोडंसं स्वतःच्या प्रोग्रेसकडे लक्ष द्यावं. पण तो असा आहे ना की स्वतःची प्रोग्रेसही करतो, म्हणजे तिथे त्याला स्थिरता वाटते. तो म्हणतो माझ्या प्रोग्रेसमध्ये माझी स्थिरता आहे. आणि मला कधी त्याचं हे लॉजिक कळलं नाही, पण तुम्ही बिलीव्ह करणार नाही ना, तो मला हे पटवून देतो, माहिती तुम्हाला. म्हणजे त्याचं ते पटवणं जे असतं ना मला, ते इतकं भारी असतं ना की मला खरंच आश्चर्य वाटतं की ह्याचे हे विचार असे आले कुठून. म्हणजे मी दुनियेला समजावू शकते, पण ना माझा मुलगा आहे ना तो मला समजावतो खूपदा. तो माझं सगळं ऐकतो, म्हणजे काही ऐकत नाही असं नाही आहे, सगळं ऐकतो. फक्त कधीतरी तोही मला शिकवतो की मम्मी हे असं असतं, मम्मी हे तसं असतं. त्याला जेव्हा मी सांगते की एका ऑफिसमध्ये तू टीक बाळा, तिथे ॲटलिस्ट 1 वर्ष तरी तू काम कर, तर तो मला एकच सांगतो, जर एका ऑफिसमध्ये मला 1 वर्ष काम करायचं आहे ना मम्मी, तर तेच काय फरक पडतो तुला जर मी तिथे 6 महिने केलं आणि दुसऱ्या ऑफिसमध्ये मी 6 महिने केलं. माझी प्रोग्रेस होती आहे ना, मला चांगले तिकडनं रिमार्क्स मिळत आहेत ना, त्यांच्यासाठी मी एक खूप छान त्यांचा एम्प्लॉई आहे ना. आणि हळूहळू ना त्याला ना त्याचा मालक बनायचं आहे, म्हणजे त्याला कुणाखाली काम करायचं नाही आहे, हे त्याच्या या वागण्यावरूनच मला दिसतं. आणि नक्कीच तो प्रगती करेल, कारण त्याच्यामध्ये जो स्पार्क मी पाहिलेला आहे ना, तो स्पार्क कधीतरी मी माझ्यात पाहिलेला होता आणि तोच आज त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे नक्कीच तो पुढे जाईल. आणि तुम्ही सगळे आशीर्वाद द्यालच, कारण माझा मुलगा आहे, मी तुमची लाडकी आहे. तसंच माझ्या मुलाला तुमचंच बाळ म्हणून किंवा तुमचाच कोणीतरी एक गणगोत म्हणून आशीर्वाद द्यालच, नाही का?